Rahaupdatenews.
शेतकऱ्यांच्या मागण्यांवरून माजी खासदार उन्मेष पाटील यांची मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन, मंत्री अनिल पाटील यांच्यावर टीका. कापसाला भाव मिळाला पाहिजे, दुधाला अनुदान मिळाला पाहिजे, यासह केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित असून तो सोडावा, तसेच ज्वारीचे खरेदी केंद्र सुरू करावे, यासह विभागांसाठी आजच्या गावात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. एकीकडे राज्यात अधिवेशन सुरू असताना दुसरीकडे जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी महाविकास आघाडीमधील तीनही पक्ष आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. जळगाव जिल्ह्यात तीन तीन मंत्री असतानाही आंदोलन करण्याची दुर्दैवी वेळ येत असल्याचे मनात माजी खासदार उमेश पाटील यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांवरून मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील व मंत्र्यांनी पाटील या तिघांसह सरकारवर जोरदार टीका केली आहे व जोपर्यंत मागण्यांबाबत आश्वासन मिळत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा उन्मेष पाटील यांनी दिला आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
आघाडीच्या वतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. एकीकडे अधिवेशन सुरू आहे, नेमक्या काय मागण्या आहेत, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्या प्रश्नाला या महायुतीच्या सरकारने पूर्णपणे तिलांजली दिल्याच्या नंतर आज या ठिकाणी महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, समविचारी पक्ष आणि संस्थेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी एक आहे की जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मागच्या वर्षीपासून 5 रुपये फरक देण्याचं धोरण बजेट या सरकारने केलं, मात्र जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना अद्याप पाहतो तो फरक खात्यात मिळाला नाही. असे 30,000पेक्षा जास्त दूध उत्पादक त्या ठिकाणी आहे. म्हणजे घोषणा करायच्या आणि अंमलबजावणी नाही, बजेट करायचं पण तरतूद करून खात्यात पैसे द्यायचे नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांची जी चेष्टा लावली तो सगळ्यात पहिला मुद्दा आम्ही घेतला आहे. जोपर्यंत दूध उत्पादकांच्या खात्यात पैसे देण्याचं शाश्वत आज उत्तर घेत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन या ठिकाणी सोडणार नाही आहे. नंबर 2 की 8,000पेक्षा जास्त केळी उत्पादक की ज्यांनी केळी लागवड केल्याची तालुकास्तरीय महसूल आणि कृषी विभागाने खात्री केली, जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कृषी अधीक्षक यांनी खात्री केली आणि दुसऱ्या बाजूला हे कृषी मंत्री राज्याच्या सभागृहात सांगतात की केळी उत्पादकांची लागवड नाही म्हणून त्यात सगळ्यांना फेटाळण्यात येत आहे. या 10,000 केळी उत्पादक विमाधारकांना न्याय मिळाला पाहिजे, कारण की त्यांनी लागवड केलेली आहे. म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं आहे का हे इंग्रजांच्या पोटचं यांचे DNA तपासण्याची वेळ आली, ही आज परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. नंबर 3 की ज्वारी उत्पादक एका बाजूला हे भाजपाचं सरकार म्हणतं की आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरं करा आणि शेतकऱ्यांनी ज्वारी लागवड केली.
आणि हे लबाडांचं, हे भाजपाचं सरकार त्या ज्वारी उत्पादकांच्या ज्वारी खरेदी करायला तयार नाही. एका बाजूला MSP MSP घोषणा करायच्या, शेतकऱ्यांना फक्त या सगळ्या घोषणांमध्ये ठेवायचं, पण प्रत्यक्षात जिल्ह्यातली ज्वारी खरेदी केंद्र सुरू झाली नाही. परिणामस्वरूप 250 कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे. त्यांना कमी भावाने बाजारात विकावं लागली. किमान आता ज्यांचं राहिलं आहे त्याचं ऑनलाईन खरेदी करा. मध्ये सांगता गोडाऊन नाही, बारदान नाही. आणि नंबर 4चा की हे देवेंद्र फडणवीस हे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकांची फसवणूक करतायत. या जळगावमध्ये ज्या वेळेस लोकसभेचा फॉर्म भरला त्या भाषणामध्ये असेल, भुसावळ पाचोऱ्याच्या सभेमध्ये असेल, यांनी सांगितलं की आम्ही कापूस उत्पादकांना न्याय देऊ, परंतु घोषणा केली मात्र त्याचा अजून GR नाही. मग कधी देणार खात्यामध्ये? मग अजून वेळेवर अटी शर्ती लावणार. त्यामुळे या सगळ्या सरकारचं ज्या पद्धतीने उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अंगठ्यावर बायोमेट्रिक्स पद्धतीने न्याय मिळाला होता, तो कापूस उत्पादकांना फरक मिळणार आहे का नाही? या चार प्रमुख मागण्या घेऊन महाविकास आघाडीचे सगळ्या नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी संघटना, त्याचबरोबर समविचारी संस्था आज हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी सुरू केलं आहे. जोपर्यंत शाश्वत हे आंदोलन फोटोसाठी नाही आहे, हे आंदोलन केवळ बातमी देण्यासाठी नाही आहे. या आंदोलनात जोपर्यंत शाश्वत उत्तर आम्हाला मिळत नाही, शासनाकडनं पर्याय जोपर्यंत मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सोडणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.